तर गायकवाडांवर मारहाण करण्याची वेळ का आली, गायकवाडांशी बोलून ही माहिती घेणार असल्याचं शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे. तर खरं तर अन्न हे निकृष्ट दर्जाचं मिळालं आणि म्हणून संतप्त आमदार गायकवाड यांनी कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली. तर गायकवाड यांच्यावर या कर्मचाऱ्याला मारहाण करण्याची वेळ नेमकी का आली या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊ आणि मगच प्रतिक्रिया देऊ असं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय.
की नेमकं अशा प्रकारनं काय नेमकं घडलं, कसलं जेवण त्यांना देण्यात आलं आणि एवढा त्यांचे म्हणजे त्यांनी मारहाण करण्या का गेलं. मी त्यांच्याशी चौ त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग या बाबतीत माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू. याच्यात काही अंशी तथ्य आहे. माननीय आमदार संजय गायकवाड साहेबांचं जे म्हणणं आहे ना, कारण आम्ही सुद्धा मंत्री व्हायच्या आधी आकाशवाणी आमदार निवासला राहिलेलो आहे, आम्ही मंत्री व्हायच्या आधी मनोरा आमदार निवासला राहिलेलो आहे. तिथल्या जेवणांच्या बाबतीत आमच्या सुद्धा बऱ्याचदा तक्रारी झाल्या, परंतु अशा पद्धतीनं हात उचलणं कर्मचाऱ्यावर हे काय यापूर्वी कधी घडलं नव्हतं.